Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. kajalmaya ह्या मालिकेच्या 2 जानेवारीच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळणार आहे की ह्या नानांनी की वालावलकरांचा जो काही वाडा असतो त्या वाड्याचं चित्र जे आहे ते नानांनी काढलेलं असतं आणि तेव्हा नानांनी ते चित्र जे काढलेलं असतं तेव्हा काका जे आहेत ते आपल्या आबाच्या घरी आलेले असतात आणि ते चित्र जे आहे ते हे काका बघतात. काका लगेच बोलतात की आबा, अगं हे आमच्या वाड्याचं चित्र आहे. तेव्हा इकडे आबा जी आहे ती नानांना विचारते की नाना, तुम्ही हे वालावलकर वाडा जो आहे त्याचं चित्र कसं काढलं हो? असं पण इकडे ही आबा जी आहे ती आपल्या नानांना विचारत असते. तेव्हा नाना ह्या आबाला खूप घाबरत सांगतात की तू जाऊ नको त्या वाड्याकडे. आता नाना तर खूप घाबरलेले असतात. काकांना थोडंसं टेन्शन आलेलं असतं की नेमकं ही काय स्थिती आहे. तेव्हा इकडे आबा जी आहे ती या काकांना बोलते की काका, नानांना काही आठवत नाही आहे, परंतु नानांनी तुमच्या वाड्याचं चित्रच कसं काढलं? ते तर सतत जाऊ नका जाऊ नका असं पण बोलतात, काहीतरी अशुभ संकेत आहे असं ही आबाजी ती आपल्या ह्या काकांना बोलत असते. दुसरीकडे पोलीस इन्स्पेक्टर जे आहेत ते कॉलेजमध्ये चौकशीसाठी आलेले असतात. तेव्हा इकडे हे इन्स्पेक्टर जे आहे ते ह्या आरुषला विचारतात की निहारिकाचं तुमच्यावर जे एकतर्फी प्रेम होतं ते तुम्हाला माहीत नव्हतं का? त्यावर आता ही पर्णिका जी आहे ती थोडी मध्ये बोलते. आता इकडे इन्स्पेक्टर चिडतात आणि बोलतात की मध्ये बोलायचं काही कारण नाही आहे, मी तुम्हाला विचारलं का काही? तेव्हा पर्णिका बोलते की सर, तुम्ही आरुष सरांवर का असा खुनाचा आरोप लावताय? तेव्हा इकडे इन्स्पेक्टर बोलतात की निहारिकाने जे काही भिंतीवरती त्यांच्या नात्याचा उल्लेख केलेला आहे तो बघितला नाही का तुम्ही? तेव्हा आरुष बोलतो की सर, इथे नात्याचा काय संबंध आहे? मला एक सांगा, तिने जर स्वतःची आत्महत्या केली आणि मी जर तिचा खून केला असेल तर मी स्वतःहून का लिहिल ते भिंतीवरती असं? असं आरुष त्या इन्स्पेक्टरला बोलत असतो. समोर मुली पण काही असतात. त्यावर इन्स्पेक्टर बोलतात की नेमकं जो मजकूर आहे तो निहारिकानेच लिहिलाय, तुम्ही तिच्या प्रेमाचा स्वीकार केला नाही किंवा आश्वासन देऊनसुद्धा तुम्ही रिप्लाय दिलेला नसेल म्हणून निहारिकाने हे पाऊल उचललं. त्यावर इकडे आता हा आरुष जो आहे तो खूप घाबरलेला असतो, कारण मित्रांनो आरुषने हा खून केलेलाच नसतो. खरी खून करणारी ही पर्णिका जी आहे ती जवळ उभी असते आणि ती फक्त आरुषला ताब्यात मिळवण्यासाठी हे सर्व करत असते. त्यानंतर इकडे आरुष बोलतो की हे बघा सर, ज्यावेळेस इकडे हा खून झाला त्यावेळेस मी माझ्या कामामध्ये बिझी होतो. त्यावर इकडे पर्णिका बोलते की हो सर, इथे सर्व मुले जे आहेत ते सर्व साक्षीदार आहेत, आम्ही सर्व तिकडे होतो, निहारिका एकटीच रूममध्ये होती असं पर्णिका बोलते. त्यावर इकडे इन्स्पेक्टर बोलतात की आरुष सर, तुम्ही निहारिकाचा खून जो आहे तो दुसऱ्या कुणाकडून तरी करून घेतलाय.
त्यावर इकडे आता इन्स्पेक्टर जे आहे ते आरुषला त्याचा मोबाईल मागत असतात. आता बिचारा आरुष खूप घाबरलेला असतो. बघा मित्रांनो, काही चूक न करता त्याला किती ह्या पोलीस इन्स्पेक्टरचं ऐकावं लागतंय. त्यावर इकडे बिचारा आरुष खिशातून मोबाईल काढतो, इन्स्पेक्टरच्या हातात देतो. इन्स्पेक्टर आता बोलतात की जेव्हा निहारिकाचे कॉल तुम्हाला येत होते तेव्हा तुम्ही काय बोलत होते? त्यावर इकडे आरुष बोलतो की मला कधीही निहारिकाचा कॉल आला नाही, फक्त अभ्यासासंदर्भातच कॉल होत होता, आमच्यामध्ये तसं काही नव्हतं सर, असं पण आरुष बोलत असतो. तेव्हा इकडे ही पर्णिका बोलते की झालं का सर तुमचं समाधान? अहो इथे आम्ही खोटं बोलत नाही आहे सर, तुम्ही का ऐकायला तयार नाही आहे, असं पर्णिका ही इन्स्पेक्टरला बोलत असते. तेव्हा इन्स्पेक्टर बोलतात की अजून चौकशी पूर्ण झालेली नाही आहे, संशयित फक्त हेच नाही आहे, तुम्ही सुद्धा आहेत, असं जेव्हा इन्स्पेक्टर ह्या पर्णिकाला बोलतात त्यावर आता इन्स्पेक्टर पर्णिकासमोर येतात आणि बोलतात की मिस पर्णिका, आता आम्हाला तुमची चौकशी करायची आहे. तुम्हीच काय सांगितलं की निहारिकाने तुम्हाला कोंडून ठेवलं होतं, आता सविस्तर सांगा की तुमच्यासोबत काय घडलं. आता पर्णिका बोलते की सांगते सर मी तुम्हाला सर्व. त्यावेळेस आता ही पर्णिका सर्व घडलेला प्रकार जो आहे तो पोलीस इन्स्पेक्टरला सांगत असते. इकडे आता काका जे असतात ते घरामध्ये जे काही वालावलकरांचा वाड्यांचं चित्र जे असतात ते बघत असतात. त्या वाड्यावरती ही चेटकीन बसलेली असते. तेव्हा ही आपली आबाची आहे ती बोलते की काका नेमकं तुमच्या डोक्यामध्ये काय सुरू आहे? तेव्हा इकडे काका बोलतात की हे बघ आबा, अगं आपल्या आरुषच्या 25व्या वाढदिवसाच्या नंतर त्याच्यावर संकट येणार आहे, हे तर विधिलिखितच आहे. माझ्या असं लक्षात येतंय की नक्कीच काहीतरी घडणार आहे, कारण फोटोग्राफरचा कॉलेजमध्ये जो मृत्यू झालाय, आप्पांचा सुद्धा जो काही मृत्यू झालाय आणि ह्या कॉलेजमध्ये सुद्धा त्या निहारिकाचा जो काही मृत्यू झालाय, हे सुद्धा काहीतरी एक वेगळंच घडलेलं आहे. मला एक म्हणायचं, नानांनी आत्ता हे चित्र का काढलंय? नानांना काही आठवत नाही, परंतु यामागे नक्कीच काहीतरी योजना आहे. आरुषच्या आयुष्यामध्ये तुझा आणि आरुषचा नक्कीच वालावलकर घराण्याशी काहीतरी संबंध आहे, असं काका या आबाला बोलत असतात. ह्या सर्वात नक्कीच काहीतरी संबंध आहे असं जेव्हा काका बोलत असतात त्यावर आबा बोलते की परंतु माझा काय संबंध? मी तर लहानपणापासून आरुषची एक छोटी मैत्रीण आहे आणि आरुष माझा मित्र आहे, बाकी काही नाही. त्यानंतर इकडे मला एक म्हणायचं काका, यामध्ये फक्त वालावलकरांचा जो काही कुलवृत्तांत आहे तो महत्त्वाचा आहे, तो आपल्याकडे आत्ता नाही आहे, परंतु त्याची मूळ प्रत जी आहे ती आपल्याला मिळवावी लागेल, असं ही आभा काकांना सांगत असते. तर दुसरीकडे आता इन्स्पेक्टर जे आहे ते या निहारिकाचं सर्व सत्य ह्या पर्णिकाला विचारत असतात. पर्णिका बोलते की मला रूममध्ये जे कोंडून घेतलं होतं त्या निहारिकाने, तिनेच मला बाहेर आणलं.
आणि मला एक पुस्तक जे वाचायला लावलं त्यामुळे मी नाटकाचा हा प्रयोग केला, असं ही पर्णिका या इन्स्पेक्टरला बोलत असते. इकडे पर्णिका बोलते की हे बघा सर, मी जे खरं आहे ते तुम्हाला सांगितलं आहे. आता तुम्ही बघा, यामध्ये माझं काहीच चूक नाही आहे. मला माहीत नव्हतं की तिला माझा एवढा राग होता आणि तिने मला कोंडून घेतलं आहे. त्यावर इकडे इन्स्पेक्टर बोलतात की अहो, मला एक म्हणायचं, मागच्या वेळेस तुम्ही आम्हाला काय बोलल्या होत्या की निहारिकाचा मागच्यापासूनच खूप माझा राग होता, मग तिने तुमच्यावर विश्वास कसा ठेवला? खरं बोला मिस पर्णिका, तुम्ही तिला मारण्यासाठी बाहेर बोलावलं की तिने तुम्हाला बोलवलं? खरं बोला. असं इकडेही इन्स्पेक्टर जेव्हा या पर्णिकाला बोलत असतात तेव्हा पर्णिका रडू लागते. पर्णिका बोलते की मी खरं सांगते, तिने माझे हातपाय बांधले होते, माझ्या तोंडालाही पट्टी लावली होती, मला सर तिने कोंडून घेतलं होतं आणि बाहेरून लॉक लावला होता आणि माझे हातपाय जे आहे ते सोडल्यानंतर मी तिची तक्रार जी आहे ती पहिली करणार होते. रडतच पर्णिका ही इन्स्पेक्टरला सांगत असतात. त्यावेळेस इकडे आता हा आरुष जो आहे तो इन्स्पेक्टरला बोलतो की निहारिका खूप मोठ्याने ओरडली होती, पूर्ण कॉलेजला ऐकायला गेलं होतं ते. आता पर्णिका रडत असते. त्यानंतर इकडे इन्स्पेक्टर पर्णिकाला विचारतात की तुमचं नाव काय? त्यावर इकडे पर्णिका बोलते की माझं नाव आहे पर्णिका. त्यानंतर इकडे इन्स्पेक्टर बोलतात की मी एवढा हळूच बोलतो तरी तुम्हाला ऐकू येतं आणि ती मुलगी एवढी मोठी किंचाळली तरी ऐकू नाही आलं का? आता इकडे ही पर्णिका खूप रडायला लागलेली असते. इन्स्पेक्टर इतके काही चिडलेले असतात आणि पर्णिका जी आहे ती खूप रडते आणि बोलते की सर, माझ्या तोंडाला पट्टी बांधलेली होती त्यामुळे मी किंचाळत होते आणि मी खून केलेला नाही आहे, प्लीज तुम्ही का मला सारखं सारखं प्रश्न विचारताय, असं पण इकडे ही पर्णिका बोलत असते. तर आता ही पर्णिका खूप ओरडू लागते, रडू लागते. तेव्हा आता इन्स्पेक्टर बोलतात की ज्या वेळेस समोरच्या व्यक्तीकडे समाधानकारक उत्तर नसतात ना त्यावेळेस ती व्यक्ती जी आहे ती अशी रडू लागते. आता पर्णिका तर आणखीनच ढोंग करू लागते. पर्णिका बोलते की सर, मी नाही खोटं बोलत, अहो मी नाही खून केला, मी खरोखर जे काही खरं आहे तेच बोलते, मी नाही खून केला सर, असंही पर्णिका इन्स्पेक्टरला सांगत असते. खूप रडत असते. आरुष समोर असतो. त्यानंतर पर्णिका बोलते की सर, तुम्हाला जर माझ्यावर विश्वास नसेल तर तुम्ही मला आत्ताच्या आता बेड्या घाला आणि इथून घेऊन जा, असं पण इकडे ही पर्णिका जी आहे ती या सरांना बोलत असते. मित्रांनो, पर्णिकाने तर खरा खून केलाय निहारिकाचा आणि आता बघा कशी ती नाटकं करते, रडू लागते. बिचारे आपल्या आरुषने काही केलेलं नसतं आणि खरोखर ह्या पर्णिकाला पोलिसांनी जेलमध्ये टाकलंच पाहिजे बरं का. ते पर्णिका बोलते की सर, तुम्ही मला जे काही खोटे आरोप करताना ते नाही सहन होत, मी एवढं सर्व खरं बोलते. इकडे आता इन्स्पेक्टर ह्या हवालदाराला लेडीज कॉन्स्टेबलला बोलवण्यासाठी सांगतात. आता इकडे ही पर्णिका खूप टेन्शनमध्ये आलेली असते. आता तर ती खूप रडायला लागते आणि लगेच आरुषकडे जाते आणि आरुषला बोलते की सर, मी नाही खून केला तिचा, तुम्ही पण होतात ना तिथे, सांगा ना यांना सर. त्यावर आरुष बोलतो की पर्णिका तू शांत हो, असं पर्णिकाला आरुष बोलत असतो. आरुष बोलतो की मला माहीत आहे तू नाही खून केला. त्यावर इकडे इन्स्पेक्टर बोलतात की अजून चौकशी संपलेली नाही मिस्टर आरुष, असं जेव्हा आता इन्स्पेक्टर बोलतात त्यावेळेस इकडे इन्स्पेक्टर आरुषला बोलतात की तुम्ही आमच्यामध्ये अडथळा निर्माण करू नका, बाजूला व्हा चला. मिस पर्णिका चिंता करूच नका तुम्ही, लेडीज कॉन्स्टेबल येणार नाही आहे. त्यावर इकडे आरुष बोलतो की अहो तुमच्याकडे सर कुठलेच पुरावे नाही आहे, तरी तुम्ही हे जे काही आरोप करता त्यामुळे मला जास्त बोलता येत नाही आहे. त्यावर इकडे इन्स्पेक्टर बोलतात की तुम्हाला जर कायदा आणि नियम एवढेच प्रिय असतील तर यापुढे मी सुद्धा आता कायद्यानेच तुमच्याकडे बघणार आहे, ह्यापुढे जे काही होईल ते सर्व कायद्यानेच होईल, असं पण इन्स्पेक्टर बोलत असतात. अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, कायद्याचा पेपर जो आहे तो एवढा सोपा नसतो, खूप अवघड प्रश्न येतात, कधीकधी आउट ऑफ सिलेबससुद्धा असतो, त्यामुळे चांगला अभ्यास करूनच तयार राहा, ऑल the best, असं हे इन्स्पेक्टर जे आहेत ते बोलत असतात. तर इकडे ही नालायक पर्णिका जी आहे ती आता थोडीशी शांत झालेली असते. इकडे बाहेर सर्व मुलं जी आहे ती उभे असतात आणि तेव्हा पोलीस तिथून जातात. आता ही पर्णिका लगेच आरुषला घट्ट मिठी मारते आणि सर्व मुलं मुली जी आहे ती बघत असतात. तेव्हा इकडे आरुष या पर्णिकाला शांत हो असं बोलत असतो. ही आभा जी आहे ती इकडे ह्या गार्गी मॅडमला कॉल करत असते आणि मॅडम मला कुलवृत्तांत हवा आहे, तुम्ही मला दिला होता परंतु मला जपता नाही आला. त्यावेळेस इकडे गार्गी मॅडम बोलतात की माझ्याकडे जी प्रत होती ती तुला दिली मी आता. त्यावर इकडे आभा बोलते की अजून एक प्रत आहे का? त्यावेळी इकडे गार्गी मॅडम बोलतात की अगं जी काही तुला कुलवृत्तांताची प्रत हवी आहे ती स्वामींकडे आहे आणि वालावलकरांचा वाडा जो आहे त्यामध्ये सुद्धा आहे, असं इकडे ही गार्गी मॅडम ह्या आबाला बोलत असते. परंतु त्या वाड्यामध्ये कुणी जात नाही आहे कारण त्या वाड्यामध्ये चेटकीन आहे, असं जेव्हा ही गार्गी मॅडम सांगत असते तेव्हा आबा बोलते की नाही, मी आरुषसाठी काही करायला तयार आहे, मी नक्कीच ती प्रत आणण्यासाठी वाड्यात जाईल, असं ही गार्गी मॅडमला आबा बोलते. दुसरीकडे आता ही पर्णिका जी आहे ती कनिक दत्ताला सांगते की त्या पोलिसांनी जर पकडलं ना तर आपली सर्व मेहनत जी आहे ती पाण्यात जाईल. आता आपल्याला हेतू एकच करायचा आहे, आरुषचा अंश जो आहे तो वाढून आपल्याला वंश वाढवायचा आहे, लवकरात लवकर आपल्याला आरुषचा अंश वाढवायचा आहे. लग्नाच्या अगोदर मिळवावा लागला तरी चालेल, एकदा तो आला तर चेटकीन वंशाचं राज्य येण्यापासून कुणीच थांबवणार नाही.
स्त्री सौंदर्याच्या मोहामध्ये मोठमोठी राज्ये जी आहे ती बर्बाद झालेली आहेत. शेवटीसुद्धा आरुष एक पुरुष आहे. सुंदर स्त्री जर एखाद्या पुरुषाच्या आयुष्यात जात असेल तर तो स्वतःला थांबवू शकत नाही, असं ही पर्णिका आपल्या आईला बोलत असते. तर दुसरीकडे आता ही आबा जी आहे ती आपल्या आरुषला सांगत असते की आरुष, तू काही गोष्टी चुकून देऊ नको आरुष तुझ्याकडून. आप्पा तुला सावध करत होते, तुझं संरक्षण व्हावं म्हणून उपाय सांगत होते, परंतु त्यांचं असं अचानक जाणं जे आहे ते खूप मोठं वेगळंच होऊन बसलेलं आहे. तुला कळतं का, निहारिकाची आत्महत्या जी झालेली आहे तीसुद्धा खूप वेगळी झालेली आहे. याचा सर्वांचा आळ तुझ्यावर यावा हे तुला काही कळतं का? हे दिसतं तसं नाही आहे. त्या दिवशी ट्रक वेगाने तुझ्या अंगावरती आला होता. हा अपघात होता की घातपात होता हे मला माहीत नाही. हे सर्व जे आहे हे तुझ्याशी निगडीत आहे आरुष. त्यावेळेस इकडे आभाची आहे ती आरुषला खूप समजवण्याचा प्रयत्न करत असते. आरुष बोलतो की हे बघ आभा, अगं तू एवढा विचार करू नको माझ्या बाबतीत. तर आभा बोलते की नाही, तुझ्या बाबतीत जे घडतंय ते तर सर्व खरं आहे ना. तेव्हा आबाला आरुष बोलतो की अगं आभा, मला माहीत आहे तुला माझी खूप काळजी आहे, परंतु हे विचार थांबव. ज्यावेळेस इकडे आबा आणि ही आरुष दोघेजण बोलत असतात तेवढ्यात पर्णिका तिथे साईडला येते आणि ती त्या दोघांना बोलताना बघते. आता ह्या पर्णिकाला आरुषच्या जवळ असलेली आभा अजिबात पसंत पडत नसते. तेवढ्यात आता पर्णिका लगेच खाली पडण्याचं नाटक करते आणि आई ग आई ग असं म्हणत ती ओरडू लागते. तेवढ्यात आरुष लगेच धावत पळत ह्या पर्णिकाच्या जवळ जातो आणि पर्णिका तुला काय झालं असं विचारू लागतो. तेव्हा इकडे पर्णिका खूप नाटकं करू लागते. ती बोलते की सर, मला पायच खाली टेकवता येत नाही, मी काय करू. आता हा आरुष जो आहे तो पर्णिकाला उचलून घेऊन रूममध्ये जातो. आबा ही सर्व बघत असते. आता पर्णिकाने हा सर्व प्लॅनिंग केलेला असतो. आरुषने पर्णिकाला रूममध्ये उचलून आणलेलं असतं आणि तेवढ्यामध्ये ह्या आरुषच्या शर्टला ह्या पर्णिकाच्या गळ्यातील हार जो आहे तो नेमका अडकतो. तेव्हा आता आरुष बाजूला व्हायला जातो, परंतु पर्णिकाचा हार जो आहे तो आता नेमकं बटनालाच अडकलेला असतो. तेवढ्यात आभा तिथे येते. आभा आरुषला बोलते की आरुष, अरे तुझा मोबाईल इकडे राहिलाय. तेवढ्यात आता आरुष आणि पर्णिकाचं लक्ष आभाकडे जातं आणि तेव्हा ही पर्णिका जी आहे ती खूप रागाने आभाकडे बघत असते आणि ही आभा जी आहे ती आता या आरुषला बोलते की आरुष, माझा हार अडकलाय. तेव्हा आरुष स्वतःच्या हाताने तो हार काढतो. त्यानंतर आभा तिथून निघून गेलेली असते आणि ही पर्णिका खूप रागाने आरुषकडे बघत असते. आरुष पण तिथून निघून गेलेला असतो. त्यानंतर उद्याच्या प्रोमोमध्ये असं बघायला मिळतं की ही पर्णिका जी आहे ती घरामध्ये एक मेणबत्ती लावते, आरुषचा फोटो समोर ठेवते आणि बोलते की आरुष, तू फक्त माझाच आहे, मी तुला कधीच कुणाचा होऊन देणार नाही, असं ही पर्णिका जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. तिने पूर्ण चेटकिनीचं रूप जे आहे ते धारण केलेलं असतं. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.